नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. सिर्सी येथे कायदेविषयक कार्यशाळा, प्राध्यापक आश्लेषा चाउजी यांचे मनोगत. उमरेड तालुक्यातील बेला पोलीस स्टेशन अंतर्गत सिर्सी पोलिसांच्या चमूने कायदेविषयक कार्यशाळेचे आयोजन नुकतेच आयोजित केले होते. कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल असा महत्त्वपूर्ण सूचक सल्ला या कार्यशाळेमध्ये मान्यवरांच्या वाणीतून पुढे आला होता. नुकतेच नवीन कायद्यांच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली असून या नवीन कलमांमुळे अनेक नागरिक संभ्रमात असल्याने या कायद्यांची इत्थंभूत माहिती या कार्यशाळेमध्ये विधितज्ञ प्राध्यापक आश्लेषा चाउजी यांनी दिली. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी पी एस आय खंडेराव बोळगीर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर समीर द्विवेदी, ज्येष्ठ पत्रकार रामभाऊजी नागपुरे, सरपंच वंदना बुटे, मनोज दांदडे, उपसरपंच अतुल नारनवरे आदींची यावेळी मंचावर प्रामुख्याने उपस्थिती होती. या कायदेविषयक कार्यशाळेमध्ये ए I, artificial intelligence व सायबर गुन्ह्याबाबतही सखोल मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी डॉक्टर समीर द्विवेदी यांनी आपल्या मनोगतातून संपूर्ण उपस्थितांना कायदेविषयक मोलाचा सल्ला दिला. जाणकार बना आणि सतर्क राहा असा संदेशही यावेळी देण्यात आला. आजच्या युगात स्मार्टफोन किती घातक आहे याबाबतची माहिती विद्यार्थ्यांना कार्यशाळेचे अध्यक्ष पी एस आय खंडेराव बोळगीर यांनी दिली. त्यामुळे कायद्याचा बराचसा पेच यावेळी मान्यवरांच्या वाणीतून निवळला होता. कार्यशाळेचे सूत्रसंचलन दिनेश गोळघाटे यांनी केले, तर आभार बोळगीर यांनी व्यक्त केले. कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी हेड कॉन्स्टेबल अमोल कोठेवार, अमोल काळे, प्रशांत कुमरे, खुपिया सोनू चटप, प्रवीण नैनवार यांनी या कार्यक्रमासाठी कार्यकर कार्यशाळेसाठी अथक परिश्रम घेतले. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता सिरसी सर्कल प्रतिनिधी अमित नवनागे.